मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जर आपण याचा फॉर्म भरलेला असेल तर आपल्याला एक अर्जदाराचा हमीपत्रसुद्धा विचारण्यात आलेलं आहे. ते हमीपत्र आपल्याला कुठं भेटणार आहे आणि त्याचं माहिती तुम्हाला कशी भरायची आहे हे सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये त्याची माहिती आपण सांग. मित्रांनो, खाली बघू शकता मी घोषित करते की बरोबरच्या अशी खूण तुम्हाला कॅटेगरीमध्ये कॅटेगरी ह्या कॅटेगरीच्या पुढं करायची आहे. तर ह्या आठ कॅटेगरी आहे, याच्यात जर आपण बसत असाल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, पहिले आहे माझ्या कुटुंबात एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखपेक्षा अधिक नाही. अडीच लाखापेक्षा उत्पन्न आपल्याकडे जास्त नसेल तर इथं सिलेक्ट करून घ्यायचं. त्यानंतर दुसरं विचारण्यात आलेलं आहे माझ्या कुटुंबात सदस्य आयकरदाता नाही. जर आपण सरकारला इन्कम टॅक्स भरत असाल तर भरत नसाल तर इथं टिक करायचं, भरत असेल तर ही तुमच्यासाठी योजना नाही. त्यानंतर खाली बघू शकता तिसरं, तर मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभागात, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही. जर आपण सरकारी ड्युटीवरती असेल किंवा सेवानिवृत्त झालेले असेल, त्याचं वेतन घेत असेल घेत असेल तर तुमच्यासाठी योजना नाही. तर ही योजना जे यामध्ये सरकारी ड्युटीला नाही त्याच्यासाठी आहे. तर इथं तुम्ही तिसरा ऑप्शनसुद्धा सिलेक्ट करून घ्यायचा आहे, बरोबरचे खूण करायचे आहे. तर चौथ्याच विचारण्यात आलेलं की मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या दीड हजारपेक्षा जास्त रकमेचा आर्थिक लाभ लाभ घेत नाही. इथंच इथं पण तुम्हाला बरोबरची खूण करून घ्यायची आहे. त्यानंतर आहे पाचवा नंबर, तर माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार नाही, खासदार किंवा आमदार नाही. इथे सुद्धा तुम्हाला बरोबरचे खूण करून घ्यायचे आहे. त्यानंतर खाली विचारण्यात आलं आहे की माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत. तर हे नसेल तर इथंसुद्धा तुम्ही बरोबरचे खूण करून घ्यायचे आहे. त्यानंतर खाली तुम्हाला विचारण्यात आलेलं आहे की माझ्या कुटुंबातील सदस्याची सदस्याची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन नाही. पाच एकरपेक्षा जर आपली जास्त जमीन नसेल इथंसुद्धा तुम्ही बरोबरचे खूण खूण करून घ्यायचे आहे. त्यानंतर शेवटचं आहे माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर चारचाकी वाहने, ट्रॅक्टर सोडून, म्हणजे ट्रॅ ट्रॅक्टर वगळून तुमच्याकडे दुसरे जर वाहने असतील तर तुम्ही हा फॉर्म भरू शका शकणार नाही. जर नसतील, जर आपल्याकडे ट्रॅक्टर असेल तर ते वगळून नोंदणीकृत नाहीत असं जर असेल तर तुम्ही इथं हा याच्यापुढे सिलेक्ट करून घ्यायचं. अशा प्रकारे तुम्ही सोप्या पद्धतीने हा फॉर्म भरू शकता. आणि खाली तुम्हाला अर्जदाराची सही विचारण्यात आलेली आहे, ती सहीसुद्धा तुम्हाला इथं करून घ्यायची आहे. अशा सोप्या पद्धतीने हा तुम्ही फॉर्म भरू शकता. हा फॉर्म तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर डब्ल्यू डब्ल्यू डॉट स्वरा एम एच एकवीस डॉट इन या वेबसाईटवर तुम्ही हा फॉर्म तुम्हाला भेटणार आहे, तिथून तुम्ही हा फॉर्म डाउनलोड करून घ्या. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर इतरांनासुद्धा शेअर करा.